Shri Swami Samarth, Jai Shankar. बऱ्याच वेळेला आपण खूप प्रयत्न करतो, पण आपल्या प्रयत्नांना यशच येत नाही. आपली जी कामं असतात त्यात नेहमी अडथळे येत असतात, आपली कामच पूर्ण होत नाहीत. खूप प्रयत्न करतो पण त्या प्रयत्नांना यश मात्र येत नाही. कधीकधी आपला गुरुग्रह हा कमजोर असल्यामुळे आपल्याला अडथळे येत असतात आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या गुरुग्रहाचा प्रभाव वाढावा आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत असावा, म्हणजे आपल्या स्वामींचा आशीर्वाद आपल्यासोबत असावा, म्हणून हे साधे आणि सोपे उपाय आहे. याला खूप काही खर्चही नाही आहे आणि खूप काही वेळ लागत नाही. गरज आहे फक्त विश्वासाची. कुठलीही सेवा किंवा कुठलाही उपाय करताना आपण तो पूर्ण विश्वासाने करायला हवा. 100% जर आपण विश्वासाने जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर त्याचं फळही तितकंच प्रभावी मिळतं. हो, पण कष्टाला पर्याय नाही आहे. आपल्याला कष्टही करायचे आहेत आणि आपले कर्मही तितकेच प्रामाणिक करायचे आहेत. आपला गुरुग्रह आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याला जर प्राप्त झाला ना, तर आपल्या कामातील अडथळे नक्कीच दूर होत असतात. आता ही सेवा किंवा हा उपाय कधी करायचा, तर ही सेवा हा उपाय आपल्याला गुरुवारीच करायचा आहे. गुरुवारपासून ही सेवा करायची आहे. गुरुवारी दत्त महाराजांच्या मंदिरात आपल्याला 11 वाजायच्या आत जायचं आहे, दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या गुरुवारी आपल्याला पिवळं वस्त्र दान करायचं आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे तुम्ही ज्यांना कुणाला पिवळं वस्त्र, मग एखाद्या महिलेला साडी, मुलीला फ्रॉक किंवा कुणाला पिवळा शर्ट, काही नाही जमलं तर देवळात जाऊन पिवळं वस्त्र देवांना म्हणजे दत्त महाराजांना, स्वामींना अर्पण करू शकतात. अगदी तेही नाही जमलं तर पिवळा रुमाल तरी दान करावा. त्यानंतरच्या गुरुवारी आपल्याला पिवळे पेढे दान करायचे आहेत. पिवळे पेढे म्हणा किंवा पिवळी कुठलीही मिठाई असेल किंवा केळी, हे आपल्याला दान करायचं आहे. तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुलं दान करायची आहेत आणि चौथ्या गुरुवारी गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य आपल्याला दत्त महाराजांच्या मंदिरात अर्पण करायचा आहे किंवा आपल्या स्वामींच्या मठात अर्पण करायचा आहे आणि तो तिथे अर्पण केल्यानंतर तिथल्याच लोकांना तो प्रसाद म्हणून आपल्याला द्यायचा आहे. पाचव्या गुरुवारी आपल्याला दानपेटीत गुप्तदान करायचं आहे. जी काही दक्षिणा असेल, जी काही आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्याला दान करता येत असेल, ती दक्षिणा आपल्याला गुप्तपणे त्या पेटीत दान करायची आहे, ती कोणालाही न दिसता. ही सगळी सेवा आपल्याला दत्त महाराजांच्या मंदिरात 11 वाजायच्या आधी करायचं आहे. जर दत्त महाराजांचं मंदिर जवळ आसपास नसेल तर स्वामींच्या मठात जावं. बहुतेक ठिकाणी दत्त महाराजांचं मंदिर हे असतंच, त्यामुळे दत्त महाराजांच्या मंदिरात ही सेवा करायला सुरुवात करा. प्रत्येक गुरुवारी दर्शन करत असताना आपल्याला आपल्या देवांच्या डोळ्यात डोळे घालून आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे.
ज्या काही व्यथा असतील, जी काही संकट असतील, जे काही कामात आपले अडथळे येत असतील ते आपल्या दत्त महाराजांना किंवा आपल्या स्वामींना सांगून दूर करण्याची विनंती करावी. हे साधे आणि सोपे उपाय आहेत. हे 5 गुरुवार नियमितपणे केल्यास खरंच आयुष्यातील संकट हळूहळू दूर होतात आणि आपल्याला आपले मार्ग स्वामी नक्कीच दाखवतात. आपल्याला यशाच्या मार्गावर चालायला स्वामी नक्कीच मदत करत असतात. या उपायांसोबत आपल्याला कष्ट करणंही गरजेचंच आहे. कष्टाला पर्याय नाही. त्यामुळे कष्ट मनापासून करा आणि हे उपाय करा. ह्या उपायांवरती आपण जर 100% विश्वास ठेवला ना तर हे उपाय नक्कीच फलद्रूप होत असतात. याचं खूप प्रभावी असे योग्य आणि शुभ परिणाम बघायला मिळतात. एक म्हण आहे, देग हरी खाटल्यावरी. हरी म्हणजेच कुठलाही देव आपल्याला खाटेवर बसून देणार नाही, त्यासाठी आपल्याला कष्ट करावेच लागणार आहेत आणि त्यासाठी नशिबाची साथ असणं गरजेचं असतं. आणि ह्या उपायांनी आपण ती नशिबाची साथ 1% आणि आपले प्रयत्न 99% असं जर जुळवलं तर नक्कीच यश आपल्या पदरात हमखास येतं. स्वामींचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच लाभतो आणि आपले गुरु आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या सगळ्या यशाच्या वाटा मोकळ्या करतात. त्यामुळे श्रद्धेने उपाय करा आणि अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतात स्वामी.